नमस्कार मित्रांनो, PRAKASH BURATE VLOGS ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आता बघा सगळी आम्ही गावाला आहोत आणि आता चाललो आहे आंबे काढायला. तू पण गेला का आंबे काढायला? आंबे काढायला चालले आम्ही. अरे रे बघ, हळू हळू हळू, आरुष पडलेला आहे. आणि <laughs> काय आरुष, अरे बाबा खाली बघत चल.
चप्पल, अरे चप्पल नीट नाही घातली.
आरुष पहिल्यांदाच चाललाय माझ्याबरोबर शिमत आणि तुम्ही बघितला तर आताच तो पडलेला आहे पाकाडीवर.
अरे पण हे बरं
ही आलूची डाग आहे आणि आम्ही चाललोय सीमेत.
सगळं बोलायचं तर होता, तुला बोलायचं तर होता.
काय मग काय होतं त्याला? आणि खाली बघत चल.
त्याला काही पकडत नाही मला, किती एवढं पकडायचं.
बाबा गेलेत पुढे आंबे काढायला आणि मंगेश पण गेलेला आहे. आणि आम्ही आता चाललोय, आम्ही आता घरून आलोय आणि आता चाललोय सीमेमध्ये आंबे काढायला. अर्धे आंबे काढून झाले असतील आणि आम्हाला आता वाहनी करायची आहे, तर शिमतनं आंबं घरी घेऊन येणार. ऊन पण झालेलं आहे, 10 वाजलेत. ही लोक सकाळी लवकर गेलेत, 8 वाजताच गेलेली आहेत. अरे थांब आरुष, सँडल व्यवस्थित, सँडल घातलेच नाही व्यवस्थित.
आपण जेसीबी कोणी आणला नाही?
सँडलचे ते बेल्ट लाव.
जेसीबी कोणी आणला नाही
हा JCB ते विजय काकाने आणलंय.
का?
हा ते घर बांधतायत ना तिथे. आणि आम्ही आता येऊन पोचलोय हौदाच्या पर्यावर. हा आपला हौदाचा पर्याय आहे. पावसाळ्याचा इथे पाणी खूप असतो, मजा येते. आपण एक व्हिडिओ सुद्धा पावसात बनवली होती ह्या हौदाच्या पर्याची. आता सुकला आहे, सुकल्यावर बघा कसा दिसतो. हा ह्या डोंगराचा पाणी सगळं येतो इथून. आणि हा हौदाचा पर्याय हा खास गुरांसाठी आहे. इथे गुरांना आंघोळ करण्यासाठी, पाणी पिण्यासाठी. इथं खोपट आहे, फाटी आहे तिथे. आणि इकडे सीमेमध्ये बघा आता इथे सगळी इकडे इथून शेतीला सुरुवात होते. ॲक्च्युली आमच्या घरापासूनच शेतीला सुरुवात होते. पण सीमेतली जी जागा आहे, सीमेची सुरुवात आता इकडूनच बघा सगळी शेतीला सुरुवात होते. इकडे वाडे वगैरे आहेत, इकडे वरती कंपाऊंड घातलं आहे, साड्यांचा कंपाऊंड घातला आहे, आतमध्ये वाडा आहे. हा इकडे खाली एक वाडा आहे. ऊन झालेला आहे भरपूर, कडक ऊन झालेला आहे एकदम.
हा कोणीतरी फाटी ठेवला नाही तिथं, इथं फाट्यांची भारी बांधून ठेवलेली आहेत, इथं गोयले बांधून ठेवलेले आहेत. बघा, पावसाची फाटी तोडून ठेवलेली आहे तिथे, कोणाचे आहेत माहीत नाही. आता ही एवढी घराजवळ नेणार ते आणि खोपटीत भरणार. इथे वाडा आहे. आता पूर्वीसारखी कोणाची गुरं वगैरे राहिली नाही, त्यामुळे हे वाडे बघा हे असे ओस पडलेले आहेत. ही लाकडं जाळण्यासाठी फाटी बोलतात इकडे. भरपूर आहे, ते खोपट भरल चांगली मस्तपैकी. ही हिऱ्याची फाटी, हिरक्याची फाटी बोलतात त्याला. हे हिरकं आहेत, जाळायला उत्तम, धूर लगेच होत नाही, पटकन पेट घेतात. आणि ही उभी केली आहेत ना इकडे वरती, ही व्हलटी, ही व्हलट. हे बघा इकडं पण सगळी हिरक्याची फाटी आहेत, सगळी जवळ आणून ठेवलेली आहेत आणि आता ती माणसं करून नेणार. इकडं आता बरेचसे असे वाडे आहेत, फक्त वाडे नावापुरते राहिलेत, लोक त्यामध्ये फाटी वगैरे भरून ठेवतात, कारण आता गुरं इकडे राहिली नाही. बघा हा पण इथे वाडा आहे पंड्यांचा, खाली एक वाडा आहे. आणि इकडे आता शेतीची भाचावण वगैरे करून झालेली आहे. इकडे कलमाची झाडं आहेत. ही आहे आतली सीमा.
ते बाबा कुठे गेले असतील?
का बोलतो आपले खाली खाली भेटतील तिकडे.
बाबा कुठे गेले असतील?
काही ठराविकच गुरं वाड्यामध्ये पाहायला भेटतील, नाहीतर इकडं आता सहसा पहिल्यासारखी कुणाची गुरं राहिली नाही, कारण आता इकडे शेतीसुद्धा करायला परवडत नाही. होतं काय की लोकं मेहनत करतात वर्षाची 12 महिने शेतीसाठी, राब राब राबतात आणि ऐन वेळेला भात कापणीचा जेव्हा सीझन असतो, ऐन भात कापणीच्या सीझनला कधी पाऊस येतो, कधी वादळ येतं. आणि इकडे आता सहसा अशी जास्त पब्लिकही राहिली नाही, माणसं नाहीत, म्हातारी लोकं गावी आहेत. कारण आता तरुण वर्ग जो आहे ना तो सगळा आता बघा, जो 9वी 10वी झाली की नोकरी धंद्यासाठी मुंबई पुण्यामध्ये पळतोय, त्यामुळे तरुण वर्ग इकडे जास्त कोणी राहिला नाही. इकडेच काय, कुठल्याही गावात गेलात ना तुम्हाला हीच परिस्थिती बघायला भेटेल. <clears throat> त्याच्यामुळे शेती कमी झाली इकडे.
मेमध्ये पाण्याची टंचाई होते. आता ही मशागत करायची म्हणजे हे खायचं काम नाही आहे, फक्त ह्याच्यावरती गवत टाकायचं आणि हे जाळायचं एवढंच काम नसतं हे. ह्याच्यासाठी सुद्धा खूप मेहनत असते. आता बघा ही शेती जाळलेली आहे, हिची प्रोसेस खूप असते, हे एवढ्यानेच होत नाही. पण आता आहे ना इकडे परिस्थिती आता अशी आहे की शेण मिळणं सुद्धा मुश्किल होतं. आता बघा हे आमच्या कानूबाबांचा वाडा आहे, मी दाखवतो तुम्हाला. त्यांची गुरं आहेत इथे, वरती बारकूबाबांचा वाडा आहे, यांची गुरं आहेत. हे बघा इकडे क्वचित कुठेतरी हे बघा हे शेण पाहायला मिळतं है ना. ते बघ तिकडे आहेत खाली,
कुठं? हं?
खाली आहेत तिकडे, ते बघ तिकडे आमची खाली शेती आहे आणि तिथे आंब्याचा कलमाचं झाड आहे आणि त्याच्यावर थोडेफार आंबे आलेत.
हो हो, दिसलं.
तर आम्ही आता चाललोय तिथेच. बाबांनी मंगेश आलेले होते आंबे काढायला. रात्री कार्यक्रम होता मंदिराचा आणि जागरण होतं, त्याच्यामुळे आम्ही थोडं लेट उठलो, उशिरा आलो तर. आणि आम्ही आता येतोय, मंगेश एक ट्रिप घेऊन चाललाय घरी. इकडे सगळी शेती आहे, सगळीकडे बऱ्याच ठिकाणी भाजावून केलेली आहे, बऱ्यापैकी लोकांनी इकडे शेती केलेली आहे. ही आमची शेती आहे इकडे. आणि येऊन पोचलोय आम्ही आमच्या शेतामध्ये. हे आमचं शेत आहे, इकडे भाजावून केलेली आहे. आणि बघा हे कलमाचं झाड आहे आमचं खाली. बाबा चढलेत वरती वाटतं, आंबे काढून अर्धे झालेत. हा बाबा वरती आहेत. पाण्याची बॉटल आणले त्याने पण, बस इथे.
बाबा.
आणि हे कलमाचं झाड आहे बघा इथे, तर ह्याच्यावरती काही आंबे आहेत. एक पिशवी मंगेश घेऊन गेलाय आणि आम्ही आता आलोय आंबे काढायला. हे आंबे बघा इथे काढलेत बाबांनी, हे बघा इथे आहे, तिकडे नाही उठला अजून. बघा इकडे अर्धे काढून ठेवलेत, अर्धे इकडे काढलेत. आणि बघा ही रशी आहे, बाबा वरती चढले, दाखवतो.
आंबे काढतायत वरती, बऱ्यापैकी आंबा आहे याच्यावरती. काय होतं इकडे एक बाजूला कला झाड असल्यामुळे ना इकडे माकडं वगैरे ठेवत नाही. छोटे आंबे असतात तेव्हा कच्चे आंबे खातात, कारण माकडांना सुद्धा इकडे खायला प्यायला जास्त काय मिळत नाही, आहेच नाही काय तर काय भेटणार ना. आणि ही आपली आहे सीमा, ही याला आतली सीमा बोलतात. ही आतली सीमा आहे, ह्या आतल्या सीमेतली शेती आहे. आणि आपला वाडा दाखवतो तुम्हाला मी. हे बघा वरती मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो, एवढं क्लिअर येत नाही आहे. हे बघा वरती वाडा आहे आपला आणि ही आतली सीमा संपूर्ण आहे. आणि इकडून त्या साईडला गेलं ना पलीकडे की ते मध्ये एक बेड आहे, त्याच्या पलीकडे बाहेरची सीमा चालू होते. तिकडे सुद्धा शेती आहे लोकांची खूप. तर मित्रांनो ही अशी आपली सीमा आहे. घ्या आणि दाखव. आता हे परत आणखी एकदा आंबे काढून झालेले आहेत. आता परत दुसरे आंबे काढणार आहेत आणि तोपर्यंत मी ही गोणी घरी सोडून येणार आहे. हे आंबे भरले त्याच्यामध्ये, हे पडलेले आंबे बाजूला ठेवलेत. आणि हे बघा आता ही गोणी, ह्या गोणीत आंबे आहेत भरले मी. आता ही घेऊन घरी जातो आणि ही ठेवून पुन्हा येतो. इथे आंबे आहेत खाली आणि अजून वरती बराचसा आंबा आहे इकडे बाहेरच्या साईडनी, तो सुद्धा अजून काढायचा आहे. आंब्याचा ताट वजा आहे, दम लागला मला. आता घेऊन चाललोय घरी आणि हा बोचका ठेवून आंब्याचा पुन्हा मी येणार आहे इथेच आंबे न्यायला. खूप वजन आहे, जड आहे. आणि आता दुसऱ्या राऊंडमध्ये परत येणार आहे.
अजून एक डाग सोडून जायचा आहे. अरे हे मास्की का त्रास देते मला, एवढ्या मास्की त्रास देते, दमवले ह्या मास्कीने मला. आता पिशवी पकडू, मोबाईल पकडू का ह्या मास्कीला मारू, तेच काय कळत नाही. अजून एक डाग चढायची आहे मोठी. धूर निघलाय माझा, असा तसा नाही, जाम धूर निघलाय. तर घरात गेल्यावरच कळेल. हा तर मित्रांनो, हे आमची गावचे आंबे काढायची पद्धत. बघा आता शेतातनं आंबे काढून घरी घेऊन चाललोय. दम लागला, मगाशी चालत आलो, मजा वाटली. आता वजं घेऊन चाललोय. आंबे एवढे जड आहेत ना, खायला पण पाहिजेत, विकायला पण पाहिजेत, मेहनत तर पाहिजेच.